ठेव, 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 ठेव. दुधापाशी उभा आहे इथं पस्तीस सत्तर रुपये लिटर दूध आणलेलं आहे.
बर हां बर हां
दूध गॅस चालू केलाय, दुधापाशी उभा आहे. बघताय ते सगळ्यांना दूध खाली उकळून चाललंय बघा.
bye. देवा देवा, ये मैं भूल ही गया था. Guys, good morning, welcome to my new vlog. Guys, आता सात वाजत आलेले आहेत, पटापटा आवरूया. साहेब आपले झोपलेले आहेत तुळस कट्ट्यावर, तिथनं नजर टाकतात माझ्यावर, निवांत पसरलाय. असू द्या, चला. पप्पा अजून व्यायामावरून आलेले नाही आहेत आणि मम्मीचं काय चालले, स्वयंपाकाची तयारी, स्वयंपाक चालू आहे बघा. चहा झालेला आहे, चहा तर झालेलाच आहे, चहा पिऊया, फ्रेश रोजच्या सारखं होऊया. चलो,
या.
झालं का स्वयंपाक तयारी?
स्वयंपाक तयारी चालू आहे, पाणी तापत आले, चहा झालाय, पटकीनं उरकून या.
बर चला फिरवलं, चलो.
चला फिरून या लवकर.
मस्त वातावरण झालंय बघ बाहेर गार.
म्हणून पटकीनं जावा, चला.
चला, पावसाचं वातावरण, रात्री पाऊस पडला, भिजली वाकळ आमची खालची. काय करायचं, चला फिरूया. आला पळते कसं लगेच. मॉर्निंग जॉगिंग चालू आहे, मॉर्निंग जॉगिंग. मस्तपैकी व्ह्यू गाईज, पावसाचं वातावरण. काल तर गाईज काल पाऊस थोडा झाला रात्री, म्हणजे रात्री म्हणजे पहाटेच झाला साडेचार वाजता, थोडा जोरात येऊन गेलेला आहे, बघू शकता. आज जरा असंच वातावरण राहील तर मस्तच वाटेल, थोडं थंड गारवा. ये बघ्या, चला पटकन आता फिरवतो, चटकन आवरतो. आज जरा उशीर झालाय, साडेसहा वाजून गेले. चला, वातावरणामुळे समजलं नाही. चलो चलो चलो, चला गाईज.
लोक तिथे फेकते त्यामुळे ते
हम्म झालेला आहे अशा तऱ्हेने गरमागरम चहा वता त्यात पटकन गरमागरम पिऊ दे चहा आणि चटकन जाऊ दे. यांचं पाणी कडक तापतेच, यात काही नवीन नाही, विशेष नाही, तर यांना सुधारणा काय नाही, हाय असंच बसायचं आहे आपल्याला.
आता ठेवली बाई
आत्ता ठेवलेला आहे, आवाज येते खरं.
नव्हतं, आत्ता ठेव, मी इथं आल्या ठेवली.
वा.
अरे देवा देवा देवा, I I I I I, वाफ बघा रे, वाफ बघा रे, पाण्याची वाफ बघा रे, वाफ किती पाणी गरम घेता.
थोडंच असतं गरम कुठं नाही, ही हवेनं होते बाबा.
काय म्हणताय काय तुमचं काय सायंटिस्ट झालंय का काय?
हां, हवे हवेमुळं आहे. इकडला दरवाजा कोणी खोलला नाही वाटतं.
नाही का आज हवा लय.
झालं लगी हे वाय सोडगायला लाग झाला, हवा लई लागली.
वाफ बघा वाफ, नुसती बादलेली वाफ बघा, दुसरं काय बघू ना.
अहो, इथं गॅस थरना ना, गॅस थरना गॅस.
चला त्या साईडला
भैया कुठं गेला?
कुठे गेलं माझं पिटू?
तिकडं.
बाथरूम मध्ये बसला,
हम्म
हा
बाथरूम पशी असणार आहे.
पिटू कुठे गेला? पिटू पिटू
<laughs> आता लेवलला आले बघ.
अरे माझे पितू कसं करतो पितू, माझं पितू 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 पितू.
शिपड हलवते नुसतं.
असं बसावं बाहेर.
तसंच येते, तिथंच येते
शंभूला ये म्हणलं कशी येत नाही, असं येत बे बस.
माकड.
कसला बी झोपत असू द्या, शंभरला म्हणलं का पळून येते, कसला बी झोपत असू द्या.
कोचो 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 कोलायचो कोचो कोलायचो पिलूला माझ्या कोचो तोंड सुजलं होतं ग बाईस माझ्या पितूच. कोचो कोचो व कोचो सुजलो. स्विंग करूया का आपण? स्विंग इथं स्विंग करूया.
हम्म माकड तोंडीचा
स्विंग करत
डॉक्टरची वाट लावलेला सगळी.
मास्क नसतं तर वाटच तुझ्या हातासारखं केलं असतं.
मास्क नसतं तर धरला तो. हा हा
ओ केलं असतं कसं. हे कुठं दिश कापई
हम्म मागचं राहिल्यात, पुढची पुढची साईडचे राहिल्यात.
हे काढलं
मीच काढतो, टेन्शन ना, थांबा.
आम्ही नाही बाबा, आम्ही
आणि कोण गडबड करत लय हौशी माणसं असतात काय काय.
चला कुठं तर आम्ही लागून जा, ये जा दूध घेऊन जा कामाला चल.
हां चला ओके बॉस, चला.
दुधापाशी उभा आहे इथं, पस्तीस सत्तर रुपये लिटर दूध आणलेलं आहे.
बर हां बर हां
दूध गॅस चालू केलाय, दुधापाशी उभा आहे, बघताय ते सगळ्यांना दूध खाली उकळून चाललंय बघा.
बघ बघा बघ इकडं तोंड.
मग काय हा हा तेच की
कामात लक्ष नाही हो, कामात लक्ष नाहीये.
हा कामात नाही, डबा उगाच झाला बिना कामात सांगायला.
कामा तेच की म्हणजे एवढं दूध वाया घालवलं ते पुसून काढलं मुद्दाम दिसल म्हणतानाच.
अरे तेवढं सांगलं का कालवा नुसता इथं का तर
काय मग कसा
टाका आता का नाही, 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 पैशासाठी नाही समाधान वाट्टी वाट्टी शहाणी.
गॅस होतोय
हे एवढं मुलकचं महाग दूध आणून जर आणि तिथं माणूस नसतं ठीक आहे, माणूस गॅस पशी उभा राहिलेला आहे तिथं, तेव्हा गॅस ओतू येईल म्हणताना, आणि हे कुणीकडे बघत बसली गॅस खाली उतरून चाललंय दूध.
उभा राहिला खिडकीतनं बाहेर.
हा
ना, म्हणजे एवढ्यात नाही एवढं होतं जातंय म्हणल्या ना, माया होतो चालली बघा
हा
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
त्याला समजलं का?
हा वा, अजून अजून गॅस फास्ट कर की अजून लय माया जाईल खाली, फार ह्याच्यापर्यंत जाईल खाली भांड्यात.
तसं नसतंय, तसं नसतंय, असं आहे ते शास्त्र आहे.
हा हम्म
असं आहे काम मम्मीचं.
मम्मीच काम केलीची एक जुनी ना.
चला जाऊया आता आवरून पटकन. चला ब्लॅक परी खूप पोसूया आणि मग जाऊया. गेली bagheera ला खायला.
हे असलं तर म्हणजे कसं
हम्म
जिथे घरी ज्यांना आहे त्यांना मिळते, त्यांना काय नसते चीज असं.
असं आहे वे.
हा
चला फ्रेश झालेलं आहे, जेवूया. आज जेवायला स्पेशल पिठल्याची वडी, चकुली स्पेशल, भाकरी, लिंबू आणि भात. चला सुरू करू, खाऊ आणि मग भेटू.
भाजाय नको, कच्ची कच्ची काढू द्या का? खाता कच्ची? हा.
निवडून निवडून भाकऱ्या घेतल्या वे. गडी आत येऊन खातोय. चला मस्त गार वारा सुटलेला आहे, ऐकू येत नसेल तुम्हाला. इथं बघा मॅडम मालिश चालू आहे बघायची. हां हां असा जराशी चेहरा जरा कमी उतरला, सुजलेला उतरलाय. लय त्रास झालता, का सुजलाय, कशामुळे सुजलाय काय समजत नव्हतं. चला ब्लॉगला संपूया, वारा सुटल्यामुळे काय ऐकू येणार नाही. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.